आज बनवूयात बाप्पासाठी गोड गोड मोदक. तर चला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई ठेवलेली, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चम्मच तूप टाकलं. तूप छान असं वितळलं की त्याच्यामध्ये एक चम्मच मी खसखस टाकून घेतली. खसखस खरपूस अशी भाजली की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घेतलेले होते कट करून, ते भाजले खरपूस असे. ते झाल्याच्या नंतर ना एक वाटी मी नारळाचं किस घेतलेला, किस चव जे तुम्ही म्हणसाल ते. तर त्याच्यातले सुद्धा पाणी हटूपर्यंत त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जेवढा आपण खोबऱ्याचा किस घेतलेला ना त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा आहे. गूळ मी चाकूने कापून घेतलेला, तुम्ही किसूनही घेऊ शकता आणि चेचूनही घेऊ शकता. आता एकसारखं आपणाला हलवत ढवळत राहायचं आहे. त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड दिसली नाही पण टाकलेली आहे. तीन ते चार मिनिटात गूळ आपला विरघळलेला आहे आणि पूर्ण मिश्रण एकसारखं झालेलं आहे, घट्टसुद्धा होत चाललेलं आहे. तर ह्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात आणि पुढची स्टेप सुरू करूयात. इकडं गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता टाकायचं अर्धा चम्मच तूप, मिक्स करायचं आणि एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं होतं छान असं चाळून. तर तुम्ही म्हणसाल मोदकासाठी तांदूळ कोणता वापरला, तर मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून ह्याला दहा मिनिटं झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी. आणि आपलं मिश्रण थंड झालेलं आहे दहा मिनिटाच्या नंतर, तर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आणि गरमच आहे तसं थोडंसं नॉर्मली हाताला थोडेसे चटके लागतात, तर काय हरकत नाही, थोडे थोडं करून आपण मळत जायचं आहे. जसं आपण मळत जाईल तसं पीठ मऊ मऊ होत जातं. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटतं पण नंतर एकदम मऊ होत जातं. तर मी जे दुधाचं, पाण्याचं आणि तांदळाच्या पिठाचं जे मिश्रण घेतलं होतं एकदम बरोबर आहे. फक्त थोडंसं तांदूळ जुनं असल्यामुळे मला पाच ते सहा चम्मच पाणी जास्त लागलेलं आहे. तर ते पाणी मी गरम करून घेतलं आणि थोडं थोडंसं टाकून छान असं मऊसूत गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत लोण्यासारखा गोळा झालेला आहे. तर किती छान, अजिबात भेगा वगैरे पडत नाहीयेत. तर तुम्ही ह्याच्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं तूप घ्यायचं, व्यवस्थित पूर्ण गोळ्याला लावून गोळा बनवून घ्यायचा आणि एक दहा मिनिटासाठी ह्याच्यावरती एखादं बाऊल वगैरे ठेवून आहे ना झाकून रेस्ट करण्यासाठी दहा मिनिटं अजून ठेवून द्यायचं आहे. तर किती छान गोळा बनलेला आहे, मला तर खूप आवडला हा गोळा बनवल्याच्या नंतर. आणि आता दहा मिनिट साईडला ठेवलेला होता, तुम्ही उघडून बघू शकताय किती छान गोळा झालेला आहे. आता आपल्याला एक लिंबाच्या आकार एवढा गोळा साईडला काढून घ्यायचा आहे आणि थोडंसं मी तळ हातात फिरवलं आणि बघू शकताय तुम्ही किती छान, अजिबात फाटलेला नाही आहे. तर आता आपण याची पारी बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकताय मी कशी पारी बनवते ती. पारी बनवायला एकदम सोपी आहे, अजिबात अवघड नाही, फक्त थोडासा हाताचा सराव पाहिजे.
पारी बनवताना लक्षात ठेवायचं की वरचा जो भाग असतो तो आपल्याला पातळसा बनवायचा आहे आणि खालच्या साईडचा मधला भाग आहे तो जाडसर ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपलं जे मिश्रण आहे ते फुटणार पण नाही आणि मोदक छान बनणार. तर गोल अशी पारी तयार झालेली आहे. आता आपण कळ्या पाडून घेऊयात. तर कळ्या कशा पाडायच्या आहेत बघा, जिथपर्यंत आपण तो गोल भागामध्ये जो जाडसरपणा ठेवला आहे ना तिथपर्यंत आपल्याला बोट न्यायचं आहे आणि कळी पाडायची आहे आणि बाहेरच्या साईडने थोडीशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे कळी सुटणार नाही. तर अशा प्रकारे माझ्या बरोबर बारा कळ्या झालेल्या आहेत. अजून छोट्या केल्या असत्या तर अजून सोळा वगैरे झाल्या असत्या. तर लुसलुशीत आपल्या पिठाच्या एवढ्या छान मोदकाच्या कळ्या तयार झालेल्या आहेत, एकदम फुलासारखं दिसतंय. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे सारण होतं ते थंड झालेलं आहे. दोन चम्मच सारण मी भरून घेतलं, ह्याच्यामध्ये बरोबर दोन चम्मच बसलेला आहे. आणि आता मोदकला शेप देण्याच्या अगोदर काय करायचं आहे, ह्या ज्या कळ्या पडलेल्या आहेत ना त्या एका साईडला आपल्याला अशा जॉईंट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्याने काय होतं की आपल्या मोदकाला शेप अगदी बरोबर येतो आणि कळ्या आपल्या चुकत नाहीत. तर मी सर्व कळ्या अशा एका साईडला पलटवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकते. आणि आता हळूहळू करून आपणाला तो मोदक जो आहे ना जॉईंट करून घ्यायचा आहे असं एकसारखं. फास्ट म्हणजे ए एकदम असं दाबून घ्यायचं नाही आहे, हळूहळू थोडंसं हाताला तुमच्या चिटकत असेल तर पीठ लावायचं आणि असं जवळ करून घ्यायचं आहे आणि बरोबर मोदकाला शेप येतो आणि कळ्यासुद्धा आपल्या बिघडत नाही आहेत. आणि थोडंसं जे वरती पीठ आलेलं असतं ते तुम्ही काढून टाकू शकता. आणि तुम्हाला वाटतं की आपला मोदक खाली बसलेला आहे तर थोडासा त्याला हातामध्ये असं फिरवायचा, तो उभा राहतो. आणि तशा तर कळ्या बिघडत नाहीत, पण तुम्हाला वाटत असलं तर चम्मचला थोडीशी पिठी लावायची आणि ह्या प्रकारे अशा कळ्याला शेप द्यायचा कळ्याचा. डिशमध्ये जेव्हा ठेवाल ना तेव्हा वरून एक कपडा ठेवायचा ओला, म्हणजे आपले मोदक अजिबात कडक होत नाहीत आणि फाटत नाहीत. तर मी सेम दुसरा मोदक तुम्हाला तयार करून दाखवते, तर तुम्ही बघा आता.
आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. छान अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि आता पुढची स्टेप, जर तुम्हाला वाटत असेल की आपले मोदक एकदम लुसलुशीत राहावेत आणि मऊसूत राहावेत तर त्यासाठी काय करायचं आहे, वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि प्रत्येक मोदक आपल्याला पाण्यात भिजवून नंतरच आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. मी चाळणीला तूप लावून घेतलेलं आणि असा सगळे मोदक मी ओले करून ठेवलेले आहेत उकडण्यासाठी. सहा ते सात मिनिटानंतर ना मोदक सगळे उकडलेले, तर तुम्ही बघू शकताय कळ्या आहेत तशा राहिलेल्या आहेत. आणि आता आपण मोदक साईडला काढून घेतलेले आहेत. तर एका वाटीमध्ये माझे सोळा मोदक तयार झालेले आहेत आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.